आज आपली जी बैठक झाली एम एस सी बी आणि एस टी आणि एस टी कर्मचारी, एम एस सी बी आणि अ, पोलीस प्रशासनासंदर्भात जी बैठक होती, ती या तालुक्यामध्ये डी पीची प्रचंड चोरी चालू होती आणि ती चोरी थांबण्यासाठी काय योजना कराव्या लागतील, काय आखाव्या लागतील, शेतकऱ्यांना होणारा त्रास कसा थांबल याच्या संदर्भात चर्चा झाली. अधिकाऱ्यांशी सर्व माहितीपूर्वक चर्चा घेऊन ज्या काही गोष्टी एम एस सी बीला कमी असतील त्याचा पाठपुरावा करणे, जे डी पी कमी पडत आहेत ते डी पी मंजूर करून घेऊन येणे आणि त्याच पद्धतीनं एम एस सी बीच्या ज्या काही अडचणी असतील त्या निश्चितपणे सोडवण्याची जबाबदारी या तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून ते आपण घेतलेली आहे. त्याचबरोबर एस टीच्या ज्या अडचणी होत्या, एस टी आपल्या एस टी डेपोमध्ये एकवीस एस टी कमी आहेत, तर त्या कशा ग्रीन एस टी आपण अ, नवीन एस टी मागवतोय, कारण आपल्या फलटण आगाराची बरीच अवस्था वाईट झालेली आहे. कारण याच्या अगोदर त्याच्याकडं कधीच लक्ष कुणी न दिल्यामुळं अतिशय बिकट अवस्था आहे. त्या बिकट अवस्थेतून आता चांगल्या अवस्थेत आपल्याला फलटण आगार न्यायचा आहे. त्यासाठी आपण नवीन एकवीस ग्रीन बसेसची मागणी आपण केलेली आहे. तेव्हा त्यातल्या किती जास्तीत जास्त लवकर आपल्याला बसेस येतील आणि तालुक्यातल्या ज्या मुलींना किंवा महिलांना येण्या जाण्याचा जो त्रास होतो, ग्रामीण भागामध्ये एस टी आता बरेच मुक्काम कमी झालेत, ते कसे परत रुटीनला येतील ह्याच्यावरती सुद्धा चर्चा झाली आणि संबंधित अधिकाऱ्यांनी त्याचे पॉझिटिव्हली आमच्याशी चर्चा करून लवकरात लवकर त्या एस टीचे सुद्धा अ, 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 फेऱ्या वाढवण्याचं काम त्यांनी हातात घेतलेलं आहे. त्याचबरोबर बरोबर पोलीस प्रशासनानं सुद्धा अतिशय चांगलं काम केलं आहे. ते डी पी चोरीला गेलेले आहेत, त्यातली बऱ्यापैकी डी पीची कॉपरची तारसुद्धा अ, म्हणजे चोरसुद्धा पकडलेले आहेत. चोरी पकडण्याचं कामसुद्धा अ, पोलीस प्रशासनानं अतिशय चांगल्या पद्धतीने केलं आहे. तरीसुद्धा अजून तालुक्यातले तेहतीस डी पी अजून चोरीला गेलेले आहेत, त्याचा तपास अजून चालू आहे. तर ते सुद्धा प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला सहकार्य करत आहे. तर त्यांचंही त्यांनी आप- ज्या काय चुका असतील त्यासुद्धा सुधारून घेऊन पुढच्या अ, निश्चितपणे चांगलं काम आणि अ, प्रत्येक आपण ग्रामीण भागामध्ये ज्या चोरी संदर्भात डी पीच्या चोरी संदर्भात पोलीस अ, पाटील गावातले आणि अ, इतर सर्व मिळून अ, एक अ, जी कमिटी असते आपण गस्त घालतो, हां, मोहल्ला कमिटी, अशा पद्धतीचं नियोजन सुद्धा आपण प्रशासनाला त्या पद्धतीने करणार करण्यास सांगितलेलं आहे.